नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष विशेष आपण कढी वडे बनवण्याची रेसिपी दाखवणार आहे. पित्र बनवण्यासाठी ही कढी वडे अवश्य बनवतात. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक काचेचा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि आता आपण त्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. ही डाळ आपल्याला कमीत कमी 2 घंटे भिजत घालायची आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. इथं आपले 2 घंटे झालेले आहे. आपण आता झाकण काढून बघूया. इथं आपण बघू शकता आपली डाळ एकदम छान अशी भिजलेली आहे. त्यानंतर आपण ती डाळ पाण्यातून काढून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. मिक्सरमधून इथे एकदम मस्त बारीक काढून घेतलेले आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची, 1 चमचा जिरा आणि लसणाची पाकळी घेतलेली आहे. ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण जे डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे त्यामध्ये 1 चमचा पेस्ट मी टाकून घेत आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. छान असं फेटल्यानंतर मी त्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर तीसुद्धा आपल्याला मिक्स करायची आहे. त्यानंतर मी इथे एक छोटी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपण ते वाटण जे केलेलं आहे ते आपण पाण्यामध्ये टाकून बघूया. इथं आपण बघू शकता ते पाण्यामध्ये छान असं तरंगलेलं आहे. त्यानंतर मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण हाताच्या सहाऱ्याने आपल्याला छान असे वडे तोडून त्यामध्ये टाकायचे आहे. अशा पद्धतीने मी वडे त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण तो वडे पलटून देणार आहे. अशा पद्धतीने हे वडे एकदम छान असे तळले जात आहे. इथं आपण बघू शकता वडे एकदम टम फुगलेले आहे आणि छान असे कुरकुरीत झालेले आहे.
इथे आपले वडे एकदम पूर्णपणे तयार झालेले आहे. इथं आपण बघू शकता, इथं वडा मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. वडे एकदम छान असे झालेले आहे. आता आपण पुढची स्टेप बघूया. पुढची स्टेप आहे कढी बनवण्याची. त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे घरीच बनवलेलं दही घेतलेलं आहे. आता आपण ते दही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व दही त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 3 ते 4 चमचे मी बेसन घातलेलं आहे. बेसन घालून मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. इथं मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी जिरा टाकलेला आहे. जिरा आपला छानपैकी तडतडत आहे आणि कढीपत्तासुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये वाटण तयार केलेलं त्यामध्ये घालत आहे. वाटण घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकत आहे. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. इथं आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. मसाला परतल्यानंतर आपण दही जे फेटून घेतलेलं आहे ते आपण त्यामध्ये सोडत आहे. त्यामध्ये सोडल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला कढी तुम्हाला पतली किंवा घट्ट जसे पाहिजे असेल तसे तुम्ही बनवू शकता. इथं मी कढी वड्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला घट्टच पाहिजे असते, त्यामुळे मी थोडी कढी घट्टच ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली कढी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला कढी आणि वड्याची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.